स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आईसर ट्रकसह लाखोंच्या दारूचा साठा केला जप्त. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यात स्पेशल ड्राईव्ह घेऊन अवैधरित्या लाखो रुपयाची दारूची वाहतूक करणारा ट्रक धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. धुळे जिल्ह्यात आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने स्पेशल ड्राईव्ह घेऊन अवैध धंद्यांवर कायदेशीर कारवाया करण्याकरिता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यातर्फे निर्देश देण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेने विविध पथके तयार करून धुळे जिल्ह्यातील स्पेशल ड्राईव्ह सुरू केले आहे. यात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी गुप्त माहितीच्या आधारे सोनगीर जवळ एक आईसर वाहनात सिमेंटच्या पत्र्याखाली लपवली लाखोंची दारू जप्त केले आहे. या कारवाईत एक कारसह चार आरोपींना 36,89,600 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. याप्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रदुम्न जितनारायण यादव वय 25, राहणार गांधी नगर, कांदिवली पश्चिम, नुराणी मस्जिद जवळ, मुंबई. वीरेंद्र कल्पनाथ मिश्रा वय 35, राहणार कामन रोड, वरी, जिल्हा पालघर. श्रीराम सुधाकर पारडे वय 32, राहणार सुचक्र नाका, नेतेवाली, कल्याण. राकेश रामस्वरूप वर्मा वय 60, राहणार उदयपूर, राजस्थान असे ताब्यात असलेल्यांची नावे आहे. या संदर्भात पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला, पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या टीमला अशी एक बातमी मिळाली की एक स्विफ्ट कार आणि त्याच्या मागे एक आयशर ट्रक हा संशयितरित्या टुवर्ड्स सुरत चाललेला आहे सोनगीरच्या पासून पुढे. त्या अनुषंगाने स्विफ्ट कारवर आपण रेकी केली असता, त्याला अडवलं असता, त्याच्या मागे येणारा आयशर ट्रक देखील पकडला असता आपण एकूण तीन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. प्रद्युम्न यादव हा कांदिवलीचा राहणार आहे, वीरेंद्र मिश्रा हा पालघरचा राहणार आहे आणि श्रीराम सुधाकर पारडे हा कल्याणचा राहणार आहे. अशाला आपण इंटरव्ह्यू केला असता एकूण 36,89,000 एवढी आपण याच्यामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी जो मुद्देमाल जो आयशर ट्रकच्या खाली वरती वरती प्लायवूड टाकून खाली पिक्चरमध्ये पाहतो त्याप्रमाणे तो लपून तो सुरतला चालला होता. याप्रमाणे आपण एकूण अशी इथे कारवाई केलेली आहे. धन्यवाद.